फिरण्याचा व्यायाम हा तसा सर्वोत्तम व्यायाम आहे. या व्यायामामुळे अनेक फायदे होतात. युवापासून तर प्रौढ व्यक्तीपर्यंत मी प्रत्येकाला असंच सांगेन की आपण रोज 30 ते 45 मिनिट फिरलंच पाहिजे. फिरल्यामुळे आपले जे मांसपेशी आहे शरीरामधल्या, जे स्नायू आहेत ते स्नायू मजबूत होतात. याशिवाय आपली जी हाडं आहेत ती हाडं देखील मजबूत होतात. आणि सकाळी तुम्ही 30 ते 45 मिनटं जर फिरलं तर दिवसभर आपलं जे दैनंदिन काम आहे त्या कामाचा उत्साह देखील कायम राहतो. दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे की या धकाधकीच्या जीवनामध्ये खानपान जे आहे, म्हणजे आपली जी जीवनशैली आहे ती खूप बदललेली आहे आणि जवळपास 70 ते 75% लोकांना मधुमेहाची समस्या भेडसावते. टाईप 2चा मधुमेह हा सर्वसाधारणपणे या आपल्या संपूर्ण भारतामध्ये पसरलेला आहे. मग याला उपाय काय आहे? तर आपण जर फिरलं रोज तर इन्शुलन्सची जी पातळी आहे ती नियंत्रित राहते, योग्य राहते आणि मधुमेहाची समस्या ही बऱ्या प्रमाणात दूर होऊ शकते. जसं आपण फिरतो त्या फिरण्याबरोबरच आपण योगा देखील केला पाहिजे. आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे, योगा डे सुरू केलेला आहे की हा कशाकरता सुरू केलेला आहे की जर तुम्ही योगा केला, तुम्ही जर फिरले तर तुम्ही डॉक्टरांपासून 100 हात दूर राहू शकता. याचा अर्थ तुम्ही इलाज घ्यायला तुम्हाला जाण्याची गरज नाही. गरज पडली तर इलाजाला जावंच लागतं, परंतु जर आपण फिरलो किंवा योगा केला, शारीरिक श्रम घेतले, व्यायाम केला तर आपली शारीरिक तंदुरुस्ती चांगली राहते. शारीरिक तंदुरुस्ती तर चांगली राहतेच. आपण म्हणतो की sound mind in sound body, sound body in sound mind असं आपण म्हणतो की सर शरीर तंदुरुस्त असेल तर आपलं मनही तंदुरुस्त राहतं, ऊर्जा चांगली खेळते आणि शिवाय आपली मानसिक स्थिती जी आहे ती चांगली राहते आणि दिवसभर आपली जी कार्यक्षमता आहे ती टिकून राहते आणि आपल्या दैनंदिन कामामध्ये उत्साहाने आपण काम करतो. धन्यवाद.
मी उदयकुमार श्रीराम कुराडे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक इथे म्हणून कार्यरत आहे. आम्ही दररोज सकाळी 6 वाजता मैदानावर येतो. जवळजवळ 20 मिनिटं आम्ही सर्वजण वॉर्मअप करतो आणि त्यानंतर आम्ही सर्व यंग टीचरची टीम आम्ही इथे क्रिकेट खेळतो. बघा, खूप सारी थंडी पडलेली आहे आणि या गुलाबी थंडीमध्ये बाहेर येणं, व्यायाम करणं हे आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे. तुम्हाला आरोग्य तर मिळेलच, पण त्याबरोबर आनंदही मिळेल. तर माझं सर्व येवलेकरांना आणि सर्व देशवासियांना नम्र आवाहन असणार आहे की आपण देखील या गुलाबी थंडीत बाहेर पडा, थोडासा व्यायाम करा आणि आपल्या हृदयाची आणि शरीराची काळजी घ्या. धन्यवाद.
पोंदे, येवल्यात राहतो मी. 2012पासून मी रिटायर झालो, तेव्हापासून जी सुरुवात केली मॉर्निंग वॉकला तर ते आजपर्यंत आहे. त्यामुळे मला जास्त वेळा डॉक्टरकडे जावं लागत नाही आणि तब्येत चांगली राहते. आणि चालण्याने पायाचं जे पाय जब चालता, ज्यावेळेस पाय चालतात त्यावेळेस हृदयाचं रक्ताभिसरण बी चांगलं होतं आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारची तकलीफ होत नाही. माणसाचं हृदय हेच माणसाचा जीव आहे, आत्मा आहे त्याच्यामध्ये. तर सगळ्यांनी आपल्या स्वतःसाठी आणि सेहतसाठी तुम्हाला दवाखान्यात नसेल जायचं, ॲडमिट नसेल व्हायचं, तर सर्वात आणि एकदम स्वस्त म्हणजे फुकटचा इलाज आहे मॉर्निंग वॉक.
Yeola हम दोस्त कंपनी बहुत सालों से मॉर्निंग वॉक को आते हैं और मॉर्निंग वॉक का क्या है, सबसे बढ़िया बोले तो तंदुरुस्ती के वास्ते बहुत ही अच्छा है और लाइफ के लिए भी लंबे दूर के विचार के तो बहुत ही ये शरीर निरोगी रहने के लिए बहुत ही अच्छा है। इसके वास्ते ज़्यादा से ज़्यादा लोगों ने मॉर्निंग वॉक को आने को होना। और मॉर्निंग वॉक ये ऐसा है, कोई एक रुपया लगता नहीं, आपकी सिर्फ मेहनत सुबह उठने की है और घर से निकलने की है, बस इतना किया तो भी अपने लिए बहुत ज़्यादा है बस।
बाला साहेब रामचंद्र धांडे है। मैं ज्येष्ठ नागरिक हूँ और मेरे हमारे साथियों के साथ सुबह सुबह टहलने जाता हूँ। मैं सभी ज्येष्ठ वरिष्ठ नागरिकों को सूचना देना चाहता हूँ, 5 सूत्र का पालन जरूर करें। एक पहला सूत्र है खाना करो आधा, दूसरा सूत्र है पीना करो पानी पियो दुगना, तीसरा सूत्र है घूमना करो चौगुना और पांचवा सूत्र चौथा सूत्र है हंसना करो चौगुना और पांचवा सूत्र है आनंद बांटो।